नमस्कार, मितालीज किचनमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. कधी कधी काय होतं, खूप पाऊस पडत असला की भाजी आणणं शक्य होत नाही किंवा काही वेळेला त्याच त्याच भाज्या खाऊनही कंटाळा येतो. अशा वेळी डाळ कांदा हा खूप छान पर्याय आहे. काही ठिकाणी याला डाळ कांदा म्हणतात, तर सोलापूरकडे याला पेंडपाला असं म्हणतात. काही ठिकाणी तेल डाळ असंही म्हटलं जातं. मग चला बघूया मस्त चमचमीत डाळ कांदा. डाळ कांदा करण्यासाठी मी तुरीची डाळ 1 वाटी घेतलेली आहे. ही 2-3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. डाळ धुवून घेतलेली आहे. यामध्ये पाणी घालून डाळ 1 तास भिजत ठेवायची आहे. पाणी साधं रूम टेम्परेचरचंच घ्यायचं आहे, कोमट किंवा गरम घ्यायचं नाही आहे. 5-6 लसूण पाकळ्या या बारीक करून घ्यायच्या आहेत. 2 कांदे हेही बारीक चिरून घ्यायचे आहेत. टोमॅटोही बारीक चिरून घ्यायचा आहे. डाळ छान भिजलेली आहे, यातील पाणी काढून टाकूया. कढईमध्ये 4 टेबलस्पून तेल घालूया. डाळ कांद्याला तेल थोडंसं जास्त लागतं, पण तुम्ही कमी वापरत असाल तर कमी घातलं तरी चालेल. तेल गरम झालेलं आहे, फोडणी करूया. अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद, बारीक केलेला लसूण घालूया. लसूण चांगला परतून घ्यायचा आहे. त्यानंतर कांदा घालूया. कांदाही व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. यानंतर टोमॅटो घालूया. कांदा टोमॅटोला एक छानशी वाफ येऊ द्यायची आहे. वाफ आलेली आहे. आता यामध्ये कांदा लसूण मसाला 2 चमचे, तिखट 1 चमचा घालूया. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर.
आणि थोडंसं मीठ. यामध्ये कांदा लसूण मसाल्याने खूप छान चव येते, पण तुम्ही कांदा लसूण मसाला वापरत नसाल तर जो मसाला तुम्ही घरात वापरत असाल तो घातला तरी चालेल. भिजवलेली डाळ घालूया. ही तुरीची डाळ घेतलेली आहे. डाळ कांद्यासाठी याऐवजी तुम्ही हरभरा डाळ, मूग डाळ, मसूर डाळ अशी कुठलीही डाळ वापरू शकता. मस्त वास येतोय. डाळीलाही एक वाफ आणूया. वाफ आलेली आहे. यामध्ये 3-4 वाट्या पाणी घालायचे. अजून थोडंसं पाणी घालूया. तुम्हाला कोरडा डाळ कांदा आवडत असेल तर पाणी थोडं कमी घाला. मीठ घालूया. याआधी थोडंसं मीठ घातलेलं आहे, त्यामुळे आत्ता थोडंसंच मीठ घातलंय. आता झाकण ठेवून एक 15-20 मिनटं शिजू द्यायचे. वा, मस्त चमचमीत डाळ कांदा तयार झालेला आहे. तुम्ही डाळ कांद्यासाठी कुठली डाळ वापरता ते मला कमेंट्समध्ये जरूर सांगा. पुन्हा भेटूया अशाच चमचमीत रेसिपींसह. तोपर्यंत नमस्कार.